सर्वांना सर्वप्रथम हॅपी न्यू इयर. आणि हेच वर्ष आपल्या सगळ्यांना खूप भरभराटीचं आणि सक्सेसफुल जावं. आणि आपला पहिल्याच आठवड्यामध्ये हा सिनेमा रिलीज होतोय, तर हा सुपरहिट झालाच पाहिजे. सो त्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूयात. आणि मला सांगायला आवडेल की खरंच आत्ता ह्या दोघांनी जसं सांगितलं की आम्ही खरंच खूप गोष्टी फेस केल्या. फर्स्ट कोविड असेल, सेकंड कोविड असेल, बऱ्याच वेळेस आपण हेलिकॉप्टरचे इथे काही सीन्स पाहतोय. सो वातावरणामुळे हेलिकॉप्टरसुद्धा 3-3, 4-4 तास उशीर आले, त्यामुळे आर्टिस्टनी पण कोऑपरेट केलं, प्रोड्युसरसुद्धा प्रत्येक वेळेस तयार होते. बरेचसे सीन आमचे जंगलामध्ये शूट झालेले आहेत, काटे होते बरेच खाली, आर्यननी सुद्धा कमाल केली आहे. सो <laughs> या इनफॅक्ट श्रेया तिची सुद्धा म्हणजे इतकी लहान असून तिने सुद्धा इतके छान एक्सप्रेसिव्ह काम केलं. तसं खरंच सगळ्यांचं खूप कौतुक करण्यासारखं आहे. आणि माझ्या कॅरेक्टरबद्दल बोलायचं तर मला असं वाटते आपण म्हणजे जो कोणी या जगामध्ये जन्माला येतो तो प्रेम करतोच. सो ते प्रेम पॉलिटिकल असेल किंवा वेगवेगळ्या अँगलमध्ये असतं. सो अशाच प्रकारे आमची लव्ह स्टोरी घडते आणि आम्ही खुर्ची मिळवण्याचा प्रयत्न करतो. So that's.